Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत शाळेतील वार्षिक स्नेहसंमेलन मराठी निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. शाळा म्हणजे फक्त पुस्तकी शिक्षणाचं केंद्र नाही, तर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचं केंद्र असते. विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देणारे कार्यक्रम म्हणजे वार्षिक स्नेहसंमेलन. वर्षभराच्या अभ्यासानंतर एकदा तरी सगळ्यांना आनंद देणारा, हसवणारा आणि गाजवणारा हा दिवस प्रत्येकासाठी खास असतो. आमच्या शाळेचं वार्षिक स्नेहसंमेलन दरवर्षी जानेवारी महिन्यात होतं. यासाठी तयारी महिनाभर आधीपासूनच सुरू होते. प्रत्येक वर्गातून विद्यार्थ्यांची निवड केली जाते. नृत्य, नाटक, भाषण, गायन, वाद्यवादन, फॅन्सी ड्रेस अशा विविध स्पर्धा घेतल्या जातात. शिक्षक मार्गदर्शन करतात आणि विद्यार्थी मनापासून मेहनत घेतात. स्नेहसंमेलनाच्या आदल्या दिवशी शाळेचा संपूर्ण परिसर फुलांनी, पताकांनी आणि रंगीबेरंगी कागदांनी सजवलेलं असतं. प्रवेशद्वारापासून रंगीबेरंगी स्वागत फलक लावले जातात. विद्यार्थ्यांचे हसरे चेहरे आणि त्यांच्या डोळ्यांतील चमक हीच खरी तयारीची यशस्वी खूण असते. कार्यक्रमाच्या दिवशी सकाळपासूनच शाळा गजबजलेली असते. विद्यार्थी रंगभूषा तयार करून असतात. पालक, शिक्षक, आमंत्रित पाहुणे यांची उपस्थिती असते. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक स्वागतपर भाषण करतात आणि पाहुणे दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचा प्रारंभ करतात. कार्यक्रमांची सुरुवात प्रार्थनेनंतर एखाद्या सुंदर नृत्याने होते. लहान मुलांचे देशभक्तीपर नृत्य, कविता वाचन, नाटकांमधील अभिनय पाहून सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. विद्यार्थ्यांनी सादर केलेली सामाजिक संदेश देणारी नाटके खूपच विचारप्रवृत्त करणारी असतात. मधल्या वेळात वाद्यवादन आणि समूहगान वातावरण भारून टाकतात. एकदा आम्ही स्वच्छता अभियान या विषयावर एक नाटिका बसवली होती. त्यासाठी आम्ही खूप तयारी केली. संवाद, पोशाख, अभिनय सगळं मनापासून केलं. कार्यक्रमात दिवशी टाळ्यांचा गजर झाला आणि पुरस्कारही मिळाला. तो क्षण आयुष्यभर लक्षात राहील. कार्यक्रमांमध्ये शिक्षकांचा सहभागही विशेष असतो. काही शिक्षक गाणी गातात तर काही विद्यार्थ्यांबरोबर नृत्यात भाग घेतात. हे दृश्य पाहून विद्यार्थी अधिक आनंदित होतात. शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यातील नातं यावेळी अधिक घट्ट होतं. स्नेहसंमेलनाच्या शेवटी बक्षीस वितरण समारंभ होतो. विविध क्षेत्रांमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांना गौरवण्यात येतं.
कार्यक्रमाच्या शेवटी मुख्याध्यापक आणि पाहुण्यांचे मार्गदर्शनपर भाषण होते. त्यात ते विद्यार्थ्यांच्या मेहनतीचं कौतुक करतात आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देतात. शेवटी वंदे मातरमने कार्यक्रमाची सांगता होते. हा दिवस सगळ्यांनाच नवीन ऊर्जा, आत्मविश्वास आणि आनंद देतो. अभ्यासासोबतच कला सादरीकरण, संवाद कौशल्य आणि सहकार्य शिकण्याची संधी स्नेहसंमेलनामुळे मिळते. वार्षिक स्नेहसंमेलन हे फक्त एक कार्यक्रम नसून विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील एक संस्मरणीय सोहळा असतो. तर मित्रांनो, आजचा हा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.